नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपणास असं दिसणार आहे की आता इकडे ही नीता या श्रेयसला कॉल करते आणि श्रेयसला सांगते की अरे श्रेयस, नेमकं तू कुठल्या लोकेशनवर आहे हे अंकुश अबोलीला समजलेलं आहे आणि ते तुझ्याकडे निघालेले आहे सुद्धा. ही नीता जेव्हा या श्रेयसला बोलते त्यावेळेस श्रेयस बोलतो की नाही नाही, हे शक्य नाहीच आहे, कारण मी आत्ता ज्या कॉलवरून तुझ्याशी बोलतो ना हा नंबर कुणालाच माहीत नाही आहे, त्यामुळे लोकेशन कसं ट्रिक होणार, हा नंबर फक्त तुझ्याकडेच आहे, असं पण आता श्रेयस या नीताला सांगतो. त्यानंतर आता श्रेयस या नीताला चांगलं धमकवण्याचा प्रयत्न करतो की मला सांग, हा जो नंबर आहे तो फक्त तुझ्या एकटीकडेच आहे, मग त्यांना हे लोकेशन ट्रिक कसं कळलं हे मला सांग अगोदर, असं पण आता हा श्रेयस या नीताला जेव्हा धमकावतो त्यावेळेस नीता बोलते की नाही बाबा, मला नाही माहीत त्यांना कुठून कळलंय. नंतर आता नीता बोलते की मला फक्त तुला एवढी खबर कळवायची होती, बाकी मला काहीच माहीत नाही, परंतु मला तुला अजून एक सांगायचं की चारवी जर तुझ्याबरोबर असेल तर तू चारवीला घेऊन पटकन तिथून निघ, असं पण ही नीता या श्रेयसला सांगते. त्यावेळेस आता श्रेयस बोलतो की हे बघ नीता, जरी पण अंकुश व अबोली माझ्यापर्यंत पोहोचले तरी पण ही चारवी त्यांना एवढ्या सहजासहजी मिळणार नाही, असं पण आता श्रेयस या नीताला फोनवर बोलतो. नंतर आता इकडे नीता ही या श्रेयसला बोलते की बरं जाऊ दे, तुझ्या पद्धतीने कर हँडल. इकडे आता हा श्रेयस बोलतो की आता मला तू कॉल करू नको, मी माझ्या पद्धतीने सर्व काही हँडल करतो. तेवढ्यामध्ये आता नीता तो फोन ठेवते. त्याचवेळेस मित्रांनो पुढे असं बघायला मिळणार आहे की आता नीता ज्यावेळेस या श्रेयसशी कॉलवर बोलत असते त्याचवेळेस आता पाठीमागून अंकुश व अबोली नीताच्या पाठीमागे येऊन सर्व काही दोघांमधील बोलणं असतं ते ऐकत असतात. आणि त्याचवेळेस आता हा अंकुश या नीताला बोलतो की तू आत्ता श्रेयसशी जे काही बोलत होती ते सर्व आम्ही ऐकलं, त्याचं लोकेशनसुद्धा आमच्याकडे ट्रिक झालं आहे, असे पण आता हा अंकुश या नीताला बोलतो. तर आता इकडे ही नीता खूप नाटकं करण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की कसलं लोकेशन आणि कसलं काय, परंतु सर्व सत्य तर नीताला माहीत असतं, कारण नीतासुद्धा खूप काही या श्रेयसला मदत करत असते. तर आता ही भामटी नीता ह्या आपल्या अंकुशला बोलते की मी शरद रावांशी बोलत होते. त्यावेळेस आता हा अंकुश बोलतो की कुठला शरदराव, कसं पण काही कसं बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही रमा समोर येते आणि नीताच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देते. त्यावेळेस आता इकडे ही रमा आता समोर येते आणि सनकन ह्या नीताच्या एक चांगली कानपटात लावते आणि बोलते की अरे अबोली आणि अंकुश, तुम्हाला माहीत आहे का, हा एक वलसणीला बसलेला साप आहे आणि ही सर्व काही खबऱ्या त्या श्रेयसला देते, असे पण रमा ही सर्वांसमोर या नीताला चांगलं चोपवते आणि बोलते. तेवढ्यामध्ये वैदेही या अंकुश अबोलीला बोलते की तुम्ही पटकन जा आणि चारवीला शोधून आणा. रमा बोलते की हो जा तुम्ही जा, आता मी हिच्याकडे चांगलं बघतेच, असे पण रमा ही आता या सर्वांसमोर बोलते. तर अंकुश अबोली तेथून निघून जातात. इकडे आता ह्या रमाने ही नीता सर्वां चाळीतल्या लोकांसमोर चांगलीच ओढत आणलेली असते. त्यानंतर आता इकडे रमा ही या चाळीतल्या लोकांसमोर ह्या आपल्या नीताचा हात धरून घेऊन येते आणि बोलते की आपल्या चारवीचं जे काही अपहरण झालेलं आहे ते अपहरण करण्यामध्ये हिचा खूप मोठा हात असल्याचं आता ही नीता सर्वांना सांगते. तर सर्व चाळीतील लोक या नीताकडे रागाने बघत राहतात, काही बायका तर आपल्या तोंडालाच हात लावतात.
त्यानंतर आता इकडे ही वैदेहीसुद्धा या त्याला बोलते की माझी चारवी गायब झाली आणि यांना थोडीफार कशी माणुसकी नाही, असं पण आता ही वैदेही सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता रमा ही सर्वांसमोर या नीताला बोलते की आता चाळीतील कुणी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आहे आणि बघा आता तुझ्यावर कुणी विश्वास नाही ठेवला तर तुझे हे लोक काय करतील आणि काय नाही. तर नीता सर्व बायकांना बोलते की तुम्हीच ठरवा यायला आता काय करायचं आणि काय नाही. त्यावेळेस आता सर्व बायका ह्या नीतावर खूपच भडकतात. आता यातील एक बाई बोलते की खरोखर हिने आपल्याला आत्तापर्यंत खूप त्रास दिला आणि आबोलीला सुद्धा दिला, त्यामुळे आता हिची अजिबात हायगई करता कामा नये. आता श्रेयसला सुद्धा ही खूप काही मदत करते, असं पण ह्या बायका आता एकमेकीशी बोलत असतात. त्याचवेळेस आता नीताच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यावेळेस मित्रांनो सर्व बायका आता आपल्या पायातील चप्पल काढतात आणि ह्या नीताला सर्व बाजूंनी पूर्णपणे घेरतात आणि सर्व त्या चपला आता नीताने बघितल्यावर नीता तर खूपच घाबरून गेलेली असते. नीता खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि सर्व बायका कडेकडेने आता नीताच्या बाजूने चप्पलचा आवाज करत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा अंकुश व अबोली श्रेयसच्या लोकेशनवरती पोहोचलेले असतात आणि हा श्रेयस नेमकं कुठे आहे त्याचा शोध घेत असतात. तेवढ्यामध्ये आता हा श्रेयस स्वतःहून या अंकुश अबोलीला आवाज देतो आणि बोलतो की वा अंकुश व अबोली तुम्ही इथे पोहोचले, तुमचं अभिनंदन करायला हवं, असं पण आता इकडे हा श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो. मला माहीत आहे ज्यावेळेस नीता ही माझ्याशी फोनवर बोलत होती त्यावेळेस तुम्ही लोकेशन ट्रिक केलं, असं पण आता श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो. त्यानंतर आता हा श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही इथे ह्या चारवीला शोधा, कुठे तुम्हाला चारवी मिळते ते, असे पण हा या दोघांना बोलतो. त्यानंतर आता इकडे श्रेयस या दोघांना बोलतो की चारवीला मी कुठे लपवलं हे सुद्धा तुम्हाला समजणार पण नाही. सकाळचा 7 वाजेपर्यंत मी वेळ देतो तुम्हाला, त्याच्या आतमध्ये तुम्हाला काय होईल ते सांगताच येत नाही, असं पण आता इकडे श्रेयस या सर्वांना सांगतो. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की 7 वाजेपर्यंत जर तुम्ही माझी पेटी माझ्याकडे पाठवली नाही तर मी चारवीला जिवंत ठेवणार नाही, असं पण आता हा श्रेयस या अंकुश व अबोलीला सांगतो. ते ऐकून अंकुश अबोली खूपच टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर आता इकडे श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो की मी आत्ता जसं जसं बोलतो ना तसं तसं तुमचे चेहरेसुद्धा अगदी छान प्रकारे मला बघायला मिळतात, असं पण आता श्रेयस या दोघांना बोलतो. आपल्या हाताची मूठ अशी घट्ट आवळतो. त्यानंतर आता इकडे आता अबोली या अंकुश समोर ह्या श्रेयसला बोलते की अरे ती अगदी छोटी मुलगी आहे, तू तिच्या पाठीमागे एवढा हात धुवून का लागलास? अरे ती हे सर्व काही मुद्दामून करत नाहीये, ती तुझी आई आहे, असं पण आता इकडे अबोली ह्या श्रेयसला बोलते. त्यावेळेस श्रेयस खूप मोठ्याने या अबोलीला गप्प बस असं बोलतो आणि बोलतो की मला अजिबात बाकी काही सांगू नको, मला माझ्या आईचा सांगाडा मला हवा आहे, असं पण आता हा श्रेयस या अबोलीला बोलतो आणि बोलतो की मला उद्या 7 वाजायच्या आतपर्यंत मला माझा सांगाडा हवा आहे, बाकी मला काही माहीत नाही, असं पण आता अंकुश समोर हा श्रेयस अबोलीला धमकावतो.
त्यानंतर आता अबोली बोलते की अरे आमच्या हाती तो सांगाडा लागलेला नाहीच आहे. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो की ठीक आहे, आता माझ्यासुद्धा हातामध्ये काही नाही आहे आणि आता चार्वीचं जर काही झालं तर मी सांगूच शकत नाही, असं पण आता इकडे हा श्रेयस या अंकुशला बोलतो. त्यावेळेस आता इकडे अंकुश व अबोली खूप टेन्शनमध्ये येतात. या चाळीतल्या सर्व लोकांनी, महिलांनी ह्या नीताच्या गळ्यामध्ये चप्पलचा हार घातलेला असतो. तर नीता खूप रडत असते, कारण नीताची इज्जत आज चव्हाट्यावर आलेली असते आणि नीताचं जे काही खोटं वागणं असतं ते सर्व चाळीतल्या लोकांसमोर आलेलं असतं. आता नीता खूप मोठमोठ्याने रडत असते. तर आता इकडे चाळीतल्या बायका बोलतात की आमच्या भावनांशी खेळला, लाज नाही वाटली तुम्हाला थोडीफार, असं पण ह्या चाळीतल्या बायका खूप काही नीताला बोलत असतात. आता नीताला काही रडू आवरत नसतं. त्यावेळेस नीताही सर्वांना बोलते की आता झालं ना तुमच्या मनासारखं, आता हिला आपण पोलिसांच्या ताब्यामध्ये देऊ, असं पण आता रमा ह्या नीताला बोलते आणि नीताला आता ह्या चाळीतल्या बायका धरून इकडे पोलिसांकडे घेऊन जाऊ लागतात. दुसरीकडे आता अंकुश व अबोली दोघेही ह्या चार्वीचा शोध घेत असतात. पुढे आता चाळीतल्या सर्व बायका, नीता हे सर्वजण आता इकडे पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता त्याच वेळेस ह्या नीताच्या गळ्यामध्ये तो चप्पलचा हार असतो. आता तर नीताची खूप काही इज्जत गेलेली असते. सर्व बायकासुद्धा या नीताच्या कडेकडेने उभे असतात आणि सर्व महिला इकडे पोलीस स्टेशनला आलेल्या असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता नीताला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर रमा ही घडलेला प्रकार पोलिसांना सांगते. तर नीता आता खूप रडत असते. नीता आपल्या आईला बोलते की आई तुला समजतंस का, अगं मी तुझी सक्की मुलगी आहे आणि तू मला सावत्रपणाची वागणूक का देतेस, असे नीता ही रडतच पोलिसांसमोर आपल्या आईला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की नीता ही इन्स्पेक्टरला खूप काही रडण्याचं नाटक करून सांगत असते की अहो इन्स्पेक्टर, यामध्ये माझी कसलीच चूक नाही आहे, बघा ह्या बायकांनी माझी काय अवस्था करून ठेवली, माझ्या स्वतःच्या आईने सुद्धा मला चपलेचा हार सर्व बायकांना घालण्यासाठी सांगितला, असे नीता रडतच इन्स्पेक्टरला सांगते. नंतर आता इकडे ही नीता ह्या इन्स्पेक्टरसमोर बोलते की हे बघ आई, तू आता खूप काही शेवटचं जे काही पाऊल उचललं आहे ना त्यामुळे तुझं आणि माझं नातं कायमचं संपलं, असं पण ही नीता आता आपल्या आईला बोलते. त्यावेळेस आता इकडे हे रमा बोलते की अगं तू चार्वीच्या बाबतीमध्ये जी काही वागलीस ना ते माझ्या कधीच डोळ्यासमोर जाणार नाही, इन्स्पेक्टर तिला आत्ताच्या आत्ता हिला तुम्ही अटक करा, असे पण रमा ही आता या इन्स्पेक्टरला सांगते. त्याच वेळेस आता अंकुश व अबोली तिथे येतात. त्यावेळेस आता वैदेही लगेच अंकुश अबोली दिसताच चार्वी कुठे आहे असं विचारू लागते. तर अंकुश बोलतो की नाही, अजून चार्वी मिळालेली नाही आहे. त्यानंतर आता इकडे हा अंकुश बोलतो की आम्हाला श्रेयस सापडला परंतु चार्वी नाही सापडली, आत्ताच्या आत्ता इन्स्पेक्टर तुम्ही त्याला अटक करा, असे पण अंकुश आता इन्स्पेक्टरला बोलतो. तर ते इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुमच्याकडे तसला काही पुरावा आहे का? आता हा अंकुश बोलतो की नाही, पुरावा नाही आहे, परंतु तुम्ही माझ्याबरोबर चला. तर आता इकडे ह्या सर्व बायकासुद्धा समोर असतात, रमासुद्धा समोर असते. त्याच वेळेस आता अंकुशचं लक्ष नीताकडे जातं. इकडे अंकुश लगेच ह्या नीताला बोलतो की ही श्रेयसची साथीदारी आहे, हिला तर तुम्ही लवकरात लवकर अटक करा, असे पण अंकुश आता नीताकडे बघत बोलतो. तर नीता खूप टेन्शनमध्ये येते. तर आता इकडे इन्स्पेक्टर हे अंकुशला सांगतात की अहो, यांना अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या काही चाळीतील बायका आलेल्या आहेत त्यांना अटक केली पाहिजे, कारण यामध्ये यांचा जीव गेला असता तर काय झालं असतं, असं पण आता इकडे हे इन्स्पेक्टर आता सर्वांना सांगतात. त्यानंतर आता अंकुश या इन्स्पेक्टरला बोलतो की अहो तुम्ही हे काय बोलता, हिच्या अजिबात जीवाला धोका नाही आहे, असे पण आता इकडे अंकुश या इन्स्पेक्टरला बोलतो. आणि त्याच वेळेस आता सर्व ज्या काही चाळीतील बायका असतात त्यांना इकडे या कॉन्स्टेबलला सर्वांना आतमध्ये टाकण्यासाठी सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की नीता ही आता आपल्या गळ्यातील तो चपलेचा हार काढते आणि ह्या आईच्या हातात देते आणि तेथून निघून जाते. इकडे आता अंकुश बोलतो की अहो असं कसं बोलताय तुम्ही, ह्या बायकांना अटक कशापायी करताय? तर इन्स्पेक्टर बोलतात की अहो त्यांनी ह्या नीताला खूप काही मारण्याचा प्रयत्न केला म्हणून अटक करतोय, बाकी काही नाही. आता इकडे अबोली या इन्स्पेक्टरला बोलते की तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या बायकांना सोडून द्या, कारण तुमचं हे कायद्याने अजिबात बसत नाहीये, असे पण आता इकडे ही अबोली या इन्स्पेक्टरला बोलते. नंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अबोली थोडासा विचार करू लागते की नेमकं श्रेयस काय बोलला होता की पाण्याच्या टाकीमध्ये 4 वाजता पाणी येणार आणि 7 वाजता जे पाणी येतं ते 4ला का येणार, मग ह्या श्रेयसने नक्कीच चारवीला पाण्याच्या टाकीमध्ये ठेवलं असा डाऊट ह्या आपल्या अबोलीला येतो. तर अबोली सर्व बायकांना घेऊन इकडे ह्या पाण्याच्या टाकीजवळ येते आणि तिथे चारवी दिसते की नाही ते बघू लागते. आणि त्याच वेळेस मित्रांनो सर्व काही बॅटरीचा टॉर्च लावून सर्व काही बायका तिथे टाकीमध्ये चारवी आहे की नाही ते बघत असतात. आणि त्याच वेळेस आता समोर टाकीमध्ये चारवी ही या बायकांना दिसते, तर खूप मोठा धक्का आता ह्या सर्वांना बसलेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.